नमस्कार, आज कच्च्या केळीची भाजी करून दाखवणार आहे. साईडचे भाग कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता पिलरने किती लवकर साल निघते. केळीची साल काढून झाली आहे. मी 4 केळी घेतलेले आहे. आता आपण केळीचे काप करू. सर्व केळींचे काप करून झाले आहे. काप काळे पडू नये म्हणून त्याला चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून घेऊ. आता केळीचे काप आपण तळून घेऊ. तेल तापवून घेऊ. आधी तेल तापलेलं आहे. काप आपल्याला हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचे आहे. हलकासा ब्राऊन रंग आला आहे. केळीचे काप तळून झाले आहे. काप तळून घेतलेले तेलच यात यूज करू. तुम्ही तेल तुमच्या आवडीने वापरू शकता, कमी जास्त. जिरं 1 चमचा, 2 लाल मिरच्या, 2 तेजपान, एक उभा कापलेला कांदा. छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतवायचा आहे. अर्धा चमचा हळद. कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आपण एक टोमॅटो घालू. आलं लसूण मिरची पेस्ट घातलेली आहे. मसाला छान परतवून घ्यायचा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. आता अर्धा चमचा मिरे पूड घातलेले आहे. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने जिरे पावडर, थोडी कोथिंबीर. मसाला छान परतवून झाला आहे. आता केळीचे काप घालते. ते पण आपण 2 मिनिट छान परतवून घेऊ. त्यात आता गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी घाला. चवीनुसार मीठ घालते. आता 5 मिनिट भाजी आपण शिजायला ठेवू. 5 मिनिट झाले आहे. आता त्यात आपण 1 चमचा साजूक तूप घालू. 1 मोठा चमचा दाण्याचा जाडसर कूट घालू. कूट जाडसरच करायचा आहे. थोडी कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करते. भाजी खूप छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही ही कच्च्या केळीची भाजी नक्की एकदा करून बघा, खूप स्वादिष्ट लागते. केळीची भाजी तुम्हाला कशी वाटली ते एकदा तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल सबस्क्राईब करा.